पुढची बातमी पाहूयात. विकास कामं होत नसतील तर राजीनामे द्यावे का असा सवाल आता सभागृहामध्ये विचारला जातोय. सभागृहामध्ये आता याच प्रश्नावरून आता आमदार प्रशांत ठाकूर हे भडकलेले आहेत. आमदार प्रशांत ठाकूरांनी आता सरकारला घरचा आहेर दाखवलाय. पनवेल महानगरपालिका क्षेत्रातला पाणी प्रश्नावरून आमदार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. नेमका आज पावसाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता सत्ताधारी विरोधक हे आमने सामने आलेले आहेत. मात्र सत्ताधारी पक्षातीलच आमदारांनी आता सरकारलाच घरचा आहेर दाखवलेला आहे.
वारंवार येत आहेत.
भारतीय जनता पक्षाचे एक आमदार आम्ही राजीनामा देऊन टाकू, म्हणजे अर्थातच सत्ताधारी पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, महायुतीमधील मोठा भाऊ म्हणून आहे, पण नेमकं राजीनामा देऊन टाकू अशा पद्धतीचं वक्तव्य भारतीय जनता पक्षाचे आमदार जे आहेत ते थेट सभागृहामध्ये करताना दिसून येत आहेत. सर्वसामान्य नागरिकांसाठी भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत ते आता कुठेतरी राग जो आहे तो त्यांना आलेला आहे आणि पाणी प्रश्न आहे, पाणी प्रश्नांवर बोलताना त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य केले आहे. प्रशांतजी, काय सांगाल तुम्ही सभागृहामध्ये अशा पद्धतीने राजीनामा देऊ बोलात, नेमकं काय झालं होतं सभागृहात?
खरं तर मी 2009 सालापासून पनवेल मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय आणि हे करत असताना सुरुवातीच्या कालावधीमध्ये पनवेल मतदारसंघामध्ये ग्रामीण भाग जास्त होता, शहरी भाग तुलनेनं लोकसंख्या किंवा मतदारसंख्या कमी होती. आता झालंय असं की शहरी भागामध्ये लोकसंख्या वाढत चाललेली आहे. अशा वेळेला या सगळ्या परिसरामध्ये या शहरी भागामध्ये लोकांना सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठी मी सुरुवातीपासून आग्रह धरला.
तुम्ही थेट सभागृहामध्ये ऑन रेकॉर्ड मी राजीनामा देईन असे म्हटलेले आहेत. कुठेतरी भारतीय जनता पक्षाचे आमदार यांचं संख्याबळ जास्त आहे, मंत्र्यांना वेळ नाही मिळत आहे का आमदारांशीच बोलायला, कारण की आपल्यासोबत तसं झालंय.
नाही, असं नाही आहे. या विषयाच्या संदर्भामध्ये मी सभागृहात यापूर्वी विषय मांडलेले आहेत, त्यानिमित्तानं मंत्र्यांच्या उपस्थितीत बैठका झालेल्या आहेत. अधिकाऱ्यांच्याकडे तर आम्ही सातत्यानं हे सगळं बोललेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे गेल्या वर्षी या संदर्भात बैठक झाली, पण हे इतकं सगळं झाल्यावर अधिकारी तात्पुरती वेळ मारून घेतात. अधिकारी सांगतात नाही आता पुढच्या 2 महिन्यात सरळ होणार आहे, पुढच्या 6 महिन्यात पूर्णपणानं ओके होणार आहे. कधी झालं?
सर्वसामान्यांच्या प्रश्नावर एक आमदार जे आहेत ते थेट राजीनामा मी देईन अशा पद्धतीने ऑन रेकॉर्ड बोललेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra news, मुंबई.
रोज नवी इमारत होते, लोकप्रतिनिधींकडे ते जातात का आम्हाला पाणी मिळत नाही. मग यापेक्षा सिडकोनं नव्या CC, नव्या OC या देणं थांबवलं पाहिजे. हाच याच्यावरचा उपाय अध्यक्ष महोदय. किती उत्तरं मंत्री महोदयांना व अधिकाऱ्यांनी दिलेली असतील, सांगितली असतील, पण हा केवळ वेळ काढूपणा आहे आणि त्या ठिकाणी लोक संतप्त आहेत, रस्त्यावरती वारंवार येत आहेत. आम्हाला सुद्धा एका ठिकाणी एका स्टेजवर येऊन आपली आमदारकी सोडून द्यावी लागेल.
आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, जर सत्ताधारी पक्षातल्या आमदारांवरतीच जर आपल्या पक्षासंदर्भात म्हणजे आपल्या सरकारबद्दल जर बाजू मांडताना जर अपयश येत असेल तर सर्वसामान्यांनी कुठे जायचं? काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, खरं तर ज्यावेळेस ही बातमी बाहेर आली होती सभागृहातनं की एक भारतीय जनता पक्षाचे आमदार अशा पद्धतीने बोलले होते, तेव्हा मला समजलं की पनवेल मतदारसंघातून आमदार प्रशांत ठाकूर जे आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याबद्दल त्यांनी जे आहे ते असं वक्तव्य सभागृहामध्ये केलं होतं. त्यांच्याशी जेव्हा मी बातचीत केली त्यावेळेस देखील नेमकं काय घडलं हे याची कल्पना जी आहे ती माझ्यापर्यंत नव्हती. नंतर समजून आलेलं आहे की त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न जे आहेत ते सभागृहामध्ये मांडलेले आहेत. मागील 15 वर्षांपेक्षा जास्त वेळापासून ते सतत जी आहे मागणी करत आहेत. पाणी प्रश्नांवर जे आहेत पनवेल महानगरपालिका क्षेत्र असेल, नवी मुंबईतलं, त्यावर जे आहेत सतत आवाज उठवताना दिसून येतात. पण कुठेतरी सिडकोचे अधिकारी जे आहेत त्यांच्याकडनं ही समस्या जी आहे ती उपस्थित होत आहे असं त्यांच्याशी बोलताना आपल्याला एकंदरीत लक्षात आलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर ऑन रेकॉर्ड त्यांनी सभागृहामध्ये अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे की समजा कामं होत नसतील तर मग आमदारांनी काय राजीनामे द्यावे का, अशा पद्धतीचं आता वक्तव्य आहे जे मी आता करेक्ट केलेलं आहे. दुसरी बाब म्हणजे पाहायला गेली तर सर्व अधिकाऱ्यांचे जे काळे धंदे आहेत किंवा काळे कारनामे आहेत सिडकोमध्ये असलेल्यांचे, ते त्यांनी थेट सभागृहामध्ये काढलेले आहेत. एक आमदार जो आहे लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना ज्यावेळेस अधिकारी शासकीय यंत्रणांचे जे अधिकारी असतात त्यावेळेस जो त्यांच्या मुजोरपणा चालतो किंवा त्यांच्या पद्धतीने कशी बेकायदेशीर पणे ते काम करत असतात किंवा ज्या पद्धतीने ते वेगवेगळ्या पैशांची मागणी करत असतात आणि कशा पद्धतीने त्यांनी वैयक्तिकरित्या आपलं आयुष्य जे आहे ते सुंदर करून घेतलेलं आहे, फ्लॅट्स बांधलेले आहेत, गाड्या घेतलेल्या आहेत, बंगले बांधलेले आहेत, अशा पद्धतीने थेट सभागृहामध्ये एक आमदार बोलतायत. ही एक मोठी बाब जी आहे ती सध्या समोर येत आहे. सिडकोतल्या अधिकाऱ्यांवर थेट ताशेरे जे आहेत ते आमदार प्रशांत ठाकूर, भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी ओढलेले आहेत. सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी कुठेतरी पाणी प्रश्नांचा मुद्दा होता, त्याबद्दलची लक्षवेधी होती, त्याबद्दलचे प्रश्नोत्तर सुरू होते. त्यावेळेस हा सगळा प्रसंग आज ज्यावेळेस सभागृह सुरू झालं 10 वाजता, तेव्हाच ही 10:15 वाजता हा सर्व प्रसंग प्रशांत ठाकूर यांचा लक्षवेधी असताना झालेला आहे. नेमकं आता यावर पनवेलकरांच्या काय प्रतिक्रिया येतात, तिकडचे नागरिक काय बोलतात हे तर पाहणं महत्त्वाचं असेलच, पण अशा पद्धतीने एक आमदार थेट जे आहे अधिकाऱ्यांबद्दल असे वक्तव्य करतात तर यातली सत्य बाब किती आहे आणि समजा भ्रष्टाचार सुरू आहे किंवा अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे तर हे किती मोठा प्रश्न आहे हा आपण जय महाराष्ट्राच्या माध्यमातून जो आहे तो समोर आणलेला आहे. आमदारांसोबत पण आपण थेट बोलणं केलेलं आहे, त्यावेळेस देखील त्यांची भूमिका काय आहे ती त्यांनी मांडलेली आहे. खरं तर जो तू प्रश्न केला होतास की कुठेतरी सत्ताधारी आमदारांसोबतच असं होत आहे का, त्यावर देखील त्यांनी उत्तर दिलेलं आहे की सभागृह मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, पाणी पुरवठा मंत्री असतील, जलसंपदा मंत्री असतील यांच्यासोबत माझं बोलणं झालेलं आहे. सगळ्या पद्धतीचे तोडगे जे आहेत ते निघालेले आहेत. पण नवी मुंबईमधील पनवेल महानगरपालिका क्षेत्र हे सिडकोच्या अंतर्गत येतं आणि त्यामुळे सिडकोचे अधिकारी कुठेतरी विकास कामं असतील किंवा सर्वसामान्य नागरिकांच्या सोयीसुविधा असतील याच्यामध्ये दिरंगाई करताना दिसून येतात.
खरंय
आपण बघू शकतो पनवेल महानगरपालिका क्षेत्र प्रचंड मोठं आहे, ज्यामध्ये पनवेल शहर, खारघर शहर, तळोजा असेल, कामोठे असेल, कळंबोली असेल, अशी 5 मोठी शहर.
खरंय शुभम. त्यामुळे जर आपल्या सरकारमध्ये जर आमदारांवरती ही वेळ येत असेल तर सर्वसामान्यांच्या सुद्धा आता प्रश्नांवरती सरकार कसं तोडगा काढतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.